आजचे विचारधन. जीवन ही या विश्वातली किती सुंदर घटना आहे. हा या विश्वाचा, समग्र अस्तित्वाचा किती मंगल आणि पवित्र घटक आहे. या जीवनाला आधार देणारं आपल्या शरीराचं हे इवलसं घरटं हे आनंदाचं केवळ प्रसन्न अधिष्ठान आहे. त्या घरट्याचा भाग असलेलं निर्मळ मन आणि विवेकी बुद्धी हे सजीवाचं आणि खास करून माणसाचं केवढं मोठं वैभव आहे. हे सुंदर जीवन निरामय आनंदानं ओतप्रोत भरून टाकावं. आपला आपला हा आनंद आपल्यापुरता मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्या सहवासात येणाऱ्या सर्वांमध्ये तो वाटून टाकावा. आयुष्यात सर्व काही मिळा मिळवलं पण जीवन जगायचं तेवढं राहून गेलं असा पश्चाताप करण्याची वेळ आयुष्यात अखेरीस आल्यावर आपल्यावर येऊ नये अशी दक्षता आपण घेतली पाहिजे. डॉक्टर आहा साळुंखे. धन्यवाद.